मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले स्वागत. आज आपण ना आपण पहिल्या भागामध्ये हे बघितलं की साधा धागा चैन आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण की जिऱ्याचा जरीचा धागा चैन. तर आता जरीच्या धाग्याची चैन झालेली आहे आपली, साध्या धाग्याची पण चैन झालेली आहे. आपण ही जी चैन आहे हिचा शेवटचा शेवटची जी गाठ आहे ही कशी मारायची हे पण आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, हे पण आपण बघितलं. तर आता बघूया आपण की डिझाईन पहिले कशी ड्रॉ करायची आणि डिझाईनला पण आपण कसं म्हणजे गोल राऊंड जर डिझाईन असली तर ती कशी करायची, चौकोनची जी डिझाईन असली ती कशी करायची. तर आता आपण बघा या पद्धतीने हा चौकोन काढून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण या चौकोनला साध्या धाग्याने चैन करून घेणार आहे, म्हणजे सगळं विणून घेणार आहे. हे बघा, याला आपण गाठ मारून घेतलेली आहे. हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की साध्या धाग्याला गाठ कशी मारायची, परत एकदा दाखवते. हे बघा, असं करायचं, असं करायचं आणि अशी याला पीळ पाडून हा धागा असा ओढून घ्यायचा, म्हणजे ही गाठ बघा अशी तयार होते. आता या गाठीला आहे ना आपल्या या दोन बोटांच्या मधात पकडायचं आणि हा धागा असा करून घ्यायचा. हे बघा, आता इथे आपण हा हा धागा आपण असा हातामध्येच ठेवलेला आहे आणि आपण हे बघा सुई खाली टाकून हा धागा असा वर काढून घेतलेला आहे. हे आपण चालू, हे बघा सुईचं तोंड आहे ना माझ्याकडे घेतलेलं आहे, सुई खाली टाकायची आणि आडा मारून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण डिझाईन करून घ्यायची आहे. सुई थोडीशी फिरवायची बघा, सरळ टाकायची, आडा मारायचा आणि थोडीशी अशी फिरवायची. या पद्धतीनेच आपल्याला सर्व डिझाईन करून घ्यायची आहे. आता इथे कोपरा आहे ना, तो कोपऱ्यात खाली टाकायची सुई, आडा मारायचा आणि वर घ्यायची. मग आता आता आपण इकडनं डिझाईन करणार आहे. तर इकडनं डिझाईन करताना थोडीशी रिंग आपली फिरवून घ्यायची. आपल्याला जसं सफिशियंट वासेल वा वाटेल ना त्या पद्धतीने आपण डिझाईन फिरवून घ्यायची. हे बघा,
माझं ऑलरेडी माझं शेड्यूल ठरलं होतं की सहापर्यंत पूर्ण रिव्हिजन करायची सगळ्या विषयांची, सहापासून परत करायची कॉलेजच्या पेपरसाठी आणि त्याच्यानंतर परत मग करायची युनिव्हर्सिटी.
हा आमचा अंश आहे. अंशला पण छान प्रकारचं वर्क करता येतं. तो पण माझ्यासोबत थोडं थोडं शिकला पण करतोय. आता तुम्ही बघू शकता या डिझाईनचा पूर्ण आकार झालेला आहे. हा आपण जो आकार झालेला आहे याची आपण आता शेवटची गाठ हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघितली की कशी मारायची. त्यासाठी तुम्ही एकदा परत व्यवस्थित बघा की आपण खालचा धागा वर काढून घेतलाय आणि जो धागा आपण वर काढतो ना त्या धाग्यामधनंच परत जाऊन आपल्याला तो जो पहिला धागा आहे तो ओढून घ्यायचा असतो. मग गाठ बसते आणि गाठ बसल्यानंतर खाली धागा ओढून घ्यायचा जो राहिलेला आहे थोडासा तो बघून घ्या एकदा.
जर तुम्हाला आजची ही डिझाईन आवडली असेल किंवा माझं जर शिकवणं आवडलं असेल, जर समजलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या एम्ब्रॉयडरी ह्या शिकणारच आहे. आणि माझे आता आठ ते दहा दिवसामध्ये ऑफलाईन पण आरीवर्कचे क्लास सुरू होणार आहेत, त्याचे पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत जाईल. आता बघा, हा आपला चौकोनी शेप झालेला आहे, याचा आकार आपला पूर्ण झालेला आहे. उद्या आपण अजून काहीतरी नवीन शिकणार आहोत. उद्या आपण जिरामणीचे वर्क शिकणार आहोत. जिरामणीसाठी कोणती सुई वापरतात ते बघणार आहोत. धन्यवाद.